नमस्कार, V K न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज औसा येथे धनगर समाजाचा एस टीमध्ये आरक्षण मिळावे यासाठी औसा टी पॉईंट येथे रस्ता रोको आंदोलन. अखिल भारतीय मल्हार रक्षक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष नितीन भैया बंडगर पाटील यांच्या हस्ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून रस्ता रोकोला सुरुवात झाली.
येणाऱ्या काळात तुम्हाला माहिती नाही, हा धनगर समाज तुमचं सरकार आणू शकतोय आणि एका येणाऱ्या काळात तुमचं सरकार ही पाडू शकतंय. एवढी धनगरा सम- समाजामध्ये ताकद आहे.
जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया.
आज औसा येथे धनगर समाजासाठी समाज बांधव आपल्या आरक्षणाच्या हक्कासाठी आज औसा टी पॉईंट येथे आहे. या ठिकाणी धनगर समाजाचे कार्यकर्ते त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. सर, काय मागण्या आहेत आपल्या?
आज आज औसा या ठिकाणी अखिल भारतीय मल्हार रक्षक संघटनेच्या वतीनं औसा टी पॉईंट या ठिकाणी महाराष्ट्रातील ज्या धनगर बांधवांना धनगर बांधवांच्या हातामध्ये एस टीचं प्रमाणपत्र या सरकारनं तात्काळ देण्यात यावं आणि महाराष्ट्रामध्ये समाजासाठी काम करणाऱ्या सर्व धनगर बांधवावर जे शासनाने खोटे गुन्हे दाखल केलेत ते तात्काळ मागं घेण्यात यावेत, या प्रमुख मागण्यासाठी आम्ही औसा या ठिकाणी रास्ता रोको करतोय. जर शासनाने याची दखल घेतली नाही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन येणाऱ्या काळामध्ये आम्ही संघटनेच्या वतीनं करणार आहोत. ठिकाणी भव्य असा आपण रास्ता रोको केला आहे, कारण आमच्या प्रमुख मागण्या या शासनाच्या दरबारी पोहोचवण्यासाठी गेली पंच्याहत्तर वर्षापासून जे काही सरकार या शासनामध्ये बसलंय त्या प्रत्येक सरकारनं धनगर समाजाच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम आतापर्यंत केलंय, परंतु आता महाराष्ट्रातला धनगर समाज जागा झालाय. आमच्या प्रमुख मागण्या की या धनगर समाजाला एस टी आरक्षणाची अंमलबजावणी तात्काळ या शासनानं करावी आणि धनगर समाजाच्या मुलाच्या हातामध्ये एस टीचं प्रमाणपत्र तात्काळ द्यावं आणि महाराष्ट्रामध्ये ज्या धनगर समाज बांधवांनी या समाजासाठी स्वतःचा त्याग केलाय त्यांच्यावर सुद्धा खोटे गुन्हे दाखल या महाराष्ट्र शासनानं महाराष्ट्रामध्ये केलेत, त्या तात्काळ गुन्हे या शासनानं मागे घेण्यात यावेत. या प्रमुख मागण्यासाठी आपण या ठिकाणी रास्ता रोको केलाय. जर पंधरा दिवसामध्ये शासनानं आमच्या मागण्या मान्य नाही केल्या याच्यापेक्षा तीव्र आंदोलन औसा असेल, लातूर जिल्हा असेल आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये आपण याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आपण करणार आहोत. त्यात काय हानी झाली यासाठी सरकार जबाबदार असेल एवढं या ठिकाणी मी सांगू इच्छितो. आणि जास्त आपण सर्वजण येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपल्या स्वतःच्या हक्कासाठी, स्वतःच्या न्यायासाठी आपण सदैव रस्त्यावर उतरणं गरजेचं आहे बांधवांनो. कारण या दोन हजार चौदा साली ज्या महाराष्ट्राचे तत्कालीन सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी धनगर समाजाला एस टी आरक्षणाची अंमलबजावणी आमचं सरकार आल्यानंतर देतो म्हणून असं पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो म्हणले होते, परंतु अशा कित्येक कॅबिनेट गेल्या, परंतु या सरकारला धनगर समाजाची किंमत या ठिकाणी कळली नाही. आतापर्यंत धनगर समाजानं प्रत्येक धनगर समाज जर तुम्हाला सरकारमध्ये बसू शकतो तर तुम्हाला खाली बसवण्याचं काम सुद्धा धनगर समाज करणार आहे बांधवांनो.
तर महाराष्ट्र शासनाच्या सरकारला एवढी एक विनंती आहे की धनगर समाजाच्या मागण्या आपण लवकरात लवकर मागण्या मान्य कराव्या. त्यानंतर आपण जर मागण्या मान्य नाही केल्या, यापेक्षा सुद्धा तीव्र आंदोलन या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये होईल आणि महाराष्ट्रातला पूर्ण धनगर समाज येणाऱ्या काळामध्ये मुंबई सोन्यासारखी पिवळी झाल्याशिवाय राहणार नाही, एवढी सरकारला इशारा माझा या ठिकाणी समजावा. एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय मल्हार.
धनगर समाजाच्या मागण्याचे निवेदन घेण्यासाठी औसा तहसीलचे नायब तहसीलदार यांनी निवेदन स्वीकारले. त्यानंतर रहदारीला रस्ता मोकळा करण्यात आला. व्ही के न्यूजसाठी vaijinath kamble, औसा. अशाच न्यूज पाहण्यासाठी V K news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन प्रेस करा.